इंडक्शन रुरल औषधांची माहिती. नमस्कार आशाताई, तुमची ओळख म्हणजे गावातील आरोग्याचा खरा आधारस्तंभ. लोकांचे आरोग्य जपायला, त्यांना संकटातून बाहेर काढायला तुम्ही नेहमीच पुढे असता. आज आपण तुमच्याजवळ असणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टींबाबत जाणून घेणार आहोत, साध्या, सोप्या आणि बोली भाषेत. तुमच्याजवळ काय काय असतं ते पाहूया आधी. सर्वप्रथम ORS पाकिट, पॅरासिटामॉलच्या गोळ्या आणि सिरप, ताप आणि अंगदुखी झाली की लगेच आराम देणारे, गर्भनिरोधक गोळ्या आणि कंडोम, कुटुंब नियोजनासाठी अत्यंत महत्त्वाचं. IFA म्हणजेच आयर्न फॉलिक ॲसिड, लोहयुक्त गोळ्या, ज्यांच्या अंगात रक्त कमी आहे त्यांच्यासाठी संजीवनीच. त्यानंतर क्लोरोक्विन, लहान मुलांसाठी क्लोट्रिमॅझोल औषध आणि गोळ्या, पोरं आजारी पडली की हे हवंच. डायसायक्लोमाइन पोटदुखीवरती, अल्बेंडाझोल पोटात जंत झाले की द्यायचं हे औषध. निश्चय किट प्रेग्नेन्सी टेस्टसाठी, तापमापक म्हणजेच थर्मामीटर ताप मोजायला. त्यानंतर मलमपट्टी, कापसाचे बोळे, कोण जखमी झालं तर उपयोगी येतं. बेटाडिन आणि जीव्ही पेंट जंतुनाशक. आता आपण या औषधांचा वापर कसा करायचा हे पाहूयात. या भागात आपण 3 औषधं म्हणजे पॅरासिटामॉल, आयर्न फॉलिक ॲसिड आणि अल्बेंडाझोल याबाबत माहिती घेणार आहोत. तर पहिला नंबर आहे पॅरासिटामॉलचा. ताप आला की अंगाला चटके बसतात की नाही? मग मोठ्यांसाठी म्हणजेच 12 वर्षांवरील कोणीही असो, 500 ग्रॅमची एक गोळी दिवसातून 3 ते 4 वेळा प्रत्येक 6 तासांनी द्यायची. लक्षात ठेवा, जेवणानंतरच द्या, उपाशी पोटी दिलं तर पोटात दुखू शकतं. आणि आता आपल्या लहान लेकरांसाठी सिरप असतं. 3 किलोपेक्षा कमी वजनाच्या नवजात बाळाला साधारण पाव चमचा म्हणजेच 1.25 मिली. त्यानंतर 1 वर्षापेक्षा जास्त वयाच्या म्हणजेच 4 ते 18 किलो या वजनाच्या बाळांसाठी 2.5 मिली. त्यानंतर 1 ते 3 वर्षाच्या म्हणजेच 8 ते 14 किलो बाळांसाठी 5 मिली किंवा 1 छोटा चमचा. त्यानंतर 3 ते 5 वर्षाच्या म्हणजेच 15 ते 19 किलो वजनाच्या बाळांसाठी 7.5 मिली किंवा 1.5 चमचा. हे औषध जास्त नुकसान जरी करत नसलं तरी एक कानमंत्र आहे, एकाच वेळी खूप जास्त गोळ्या देऊ नका, यकृताला त्रास होऊ शकतो. आणि हो, औषध पोरांच्या हाती लागणार नाही याची मात्र काळजी घ्यायची आहे. आता बोलूयात लोहाच्या गोळ्यांबद्दल म्हणजेच आयर्न फॉलिक ॲसिड्स. रक्त कमी असेल तर अशक्तपणा येतो, थकवा जाणवतो, हो की नाही? मग यासाठी मोठ्यांसाठी, मग स्त्री असो किंवा पुरुष, रक्तवाढ होण्यासाठी आणि ॲनेमिया टाळण्यासाठी दिवसातून एक गोळी असे लागोपाठ 100 दिवस घ्यायची. रक्त जास्तच कमी असेल तर दिवसातून 2 गोळ्या 100 दिवस घ्या. एक टीप आहे, जेवल्यानंतरच घ्या, पोटात गडबड होऊ शकते किंवा शौचाचा रंग काळा होऊ शकतो. घाबरू नका, ते नॉर्मल आहे. आता पाहूयात लहान मुलांसाठी फॉलिक ॲसिडच्या गोळ्या. हे औषध जोपर्यंत बाळ 4 महिन्याचं होत नाही तोपर्यंत देऊ नये.
ज्या मुलांना ॲनेमिया आहे त्यांना 14 दिवस द्या. गरज वाटल्यास पुढे चालू ठेवा. पण हे लक्षात ठेवा, कधी कधी जुलाब होऊ शकतात किंवा शौचास त्रास होऊ शकतो. असं झालं तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला सांगा. आता अल्बेंडाझोल गोळी. पोटात जंत झाली की पोरं चिडचिड करतात, पोट दुखतं, हो ना? 1 वर्षापेक्षा लहान मुलांना देऊ नका. 1 ते 2 वर्षांच्या मुलांना अर्धी गोळी आणि तीही एकदाच. 2 वर्षापेक्षा मोठ्या मुलांना एकच गोळी म्हणजे 400 मिलीग्रॅम, तेही एकदाच. आता खास सल्ला, गोळी देण्याआधी काहीतरी खायला द्या, म्हणजे पोटात दुखणार नाही. कधी कधी थोडी चक्कर येऊ शकते, घाबरू नका. बाकीच्या औषधांबद्दल म्हणजेच क्लोट्रिमॅझोल, ORS, gentian violet liquid आणि अँटीसेप्टिक लोशन क्रीम याबाबत जाणून घेऊयात पुढच्या भागात. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जितका जमेल तितका शेअर करा आणि इतरांनाही HealthGuruIICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.